कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की आपल्या आयुष्यात काहीतरी मोठं करायचं आहे, पण मन मात्र आपल्याला सतत मागे खेचत राहतं? सकाळी लवकर उठायचं असतं, पण गजर वाजतो आणि आपण म्हणतो, अजून थोडं झोपू. डाएट सुरू करायचं असतं, पण चिप्स हातात येतात. अभ्यास किंवा कामावर लक्ष द्यायचं असतं, पण मोबाईलकडे हात आपोआप जातो. आपण सगळे स्वप्न बघतो, उत्तम आयुष्याचं, यशाचं, शांततेचं, आर्थिक स्वातंत्र्याचं, आदराचं. पण त्या सगळ्यातील सर्वात मोठा पूल आपण बांधू शकत नाही: शिस्त, डिसिप्लिन. शिस्त ही काही कैद नाही, ती स्वातंत्र्य आहे. कारण ज्याच्यावर स्वतःचा ताबा असतो त्याचं जीवन त्याच्या हातात असतं. बाकीच्यांचं जीवन त्यांच्या सवयींनी चालवलं जातं. रायन हॉलिडे या पुस्तकात सांगतो की आपलं फ्युचर, आपलं यश, आपला आनंद हे सगळं आपल्या शिस्तीवर अवलंबून आहे. शरीर, मन आणि आत्मा या तीनही स्तरांवरची शिस्त आपल्याला त्या माणसापर्यंत पोहोचवते जो आपण होऊ शकतो, पण अजून झालो नाही. आज आपण Discipline Is Destiny या पुस्तकातील सगळे महत्त्वाचे धडे साध्या, कथात्मक आणि मनाला भिडतील अशा भाषेत समजून घेऊ. मुख्य सारांश. आपण या पुस्तकाचे तीन मोठे भाग करून समजून घेणार आहोत: शरीराची शिस्त, मनाची शिस्त, आत्म्याची शिस्त. पहिला भाग, शरीराची शिस्त. मन आणि जीवन बदलण्यापूर्वी आपल्याला आपलं शरीर शिकवावं लागतं. शरीर हे आपलं पहिलं रणांगण आहे. या जगात अशा असंख्य महापुरुषांची उदाहरणं आहेत ज्यांनी शरीरावर ताबा मिळवला आणि बाकी सर्व गोष्टी त्यानंतर सहज येऊ लागल्या. रायन हॉलिडे सांगतो की जे लोक स्वतःच्या इच्छा, आळस, लोभ, सोयीसुविधेचा मोह यांवर नियंत्रण ठेवू शकतात, ते पहिल्यांदा जीवन जिंकतात. तो एक उदाहरण देतो, उमेद. एक खेळाडू जो रोज सकाळी पाच वाजता उठायचा, हवामान काहीही असो, थंडी, पाऊस किंवा थकवा. त्याने शरीराला शिस्त लावली म्हणून त्याचे माइंड आणि इमोशन्स त्याच्या आदेशाने चालू लागले. आपण मात्र कितीदा असे करतो, आज थकलोय, उद्या करतो, थोडं ब्रेक घेऊ. या वाक्यांमुळे आयुष्य सडत नाही, पण हळूहळू कोसळत राहतं. शरीर शिस्त म्हणजे काय? योग्य वेळेला उठणे, योग्य वेळेला झोपणे, खाण्यावर नियंत्रण, मोबाईल स्क्रीनवर वेळ कमी करणे, व्यायाम. ही गोष्टी खूप बेसिक आहेत, पण आयुष्याची पायाभरणी याच गोष्टी करतात. रायन सांगतो की शरीरावर ताबा म्हणजे स्वतःवर शक्ती. जर शरीर मी म्हणतो तसे वागायला लागले, तर मनही वागायला लागेल. लक्षात ठेवा, शिस्त म्हणजे स्वतःवर अन्याय नाही. शिस्त म्हणजे स्वतःला भविष्यातील तुमच्यासाठी तयार करणं. दुसरा भाग, मनाची शिस्त. एका बाजूला आपलं शरीर आपल्याला आकर्षणांमध्ये ओढतं आणि दुसऱ्या बाजूला मन आपल्याला भ्रमात ठेवतं. आपण काय करू शकत नाही, आम्ही किती कमी आहोत, आजूबाजूचे लोक किती पुढे आहेत, मन सतत तुलना करत राहतं. त्यामुळे मनावर शिस्त नसली की जीवन अराजक बनतं. रायन हॉलिडे सांगतो की मनाला शांततेची सवय लावायला पाहिजे. शांत मन हे मजबूत मन असतं. दोन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या: आपल्या विचारांना पाहणे, पण ताबडतोब त्यावर कृती न करणे. उदाहरण तर मन म्हणतं, चल आजचं काम सोडून आज रिलॅक्स करू. पण शिस्तबद्ध मन म्हणतं, मला काय हवं आहे, आराम की प्रगती?
स्वतःशी प्रामाणिक राहणे. आपण का मागे पडतो ते आपल्याला माहिती असतं, पण आपण ते स्वीकारत नाही. मनाची शिस्त विकसित करण्यासाठी रोज दहा मिनिटं शांत बसणं, मेडिटेशन, किमान वीस मिनिटं वाचन, नकारात्मक लोक आणि गॉसिपपासून अंतर, लक्ष लिहून ठेवणे. मनावर शिस्त म्हणजे विचार नियंत्रित करणे नव्हे, विचार समजून घेणे आहे. मन जितकं शांत तितकं मजबूत. मन जितकं ओळखलेलं तितकं नियंत्रित. तिसरा भाग, आत्म्याची शिस्त. शरीर आणि मनावर नियंत्रण मिळवलं की आपण बरेच काही करू शकतो, पण जीवन महान बनतं ते आत्म्याच्या शिस्तीने. आत्म्याची शिस्त म्हणजे काय? इगोवर नियंत्रण, अहंकार कमी करणं, स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ मानणं थांबवणं. आपण मोठे होतो तेव्हा इगो आपल्याला म्हणतं, तू खास आहेस, तू काहीही करू शकतोस. पण शिस्त सांगते, तू कितीही मोठा झालास तरी तू शिकायला हवे. Ryan Holiday Marcus Aurelius, Gandhi, Mandela, Mother टेरेसाच्या जीवनातील शांत अहंकाराचं उदाहरण देतो. आत्म्याची शिस्त म्हणजे आपल्याकडे जे आहे त्याबद्दल कृतज्ञता, इतरांना आदर, चांगुलपणा टिकवणे जरी लोक तसे नसले तरी, योग्य गोष्ट करणं जरी ती कठीण असली तरी. जीवनात महान कामे जिंकतात ते लोक जे स्वतःशी युद्ध जिंकतात. लेखकाचा संदेश. रायन हॉलिडे सांगतो की आपण ह्या जगात यायचं ते महान होण्यासाठी, पण महानता ही प्रतिभेत नसते, संधीत नसते, बाह्य परिस्थितीत नसते. महानता ही शिस्तीत असते. जो स्वतःवर राज्य करतो तो जगाला जिंकतो, पण जो स्वतःच्याच सवयी, आळस, मोह आणि अहंकाराचा गुलाम असतो त्याचं आयुष्य दुसरे लोक चालवतात. शिस्त ही आयुष्याची मर्यादा नाही, ती आयुष्याची शक्ती आहे. शेवटी फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं भविष्य कोणी लिहित नाही, ते तुम्ही लिहिता आणि त्या लेखणीचं नाव आहे शिस्त. जर हा सारांश तुम्हाला खरा वाटला असेल, मनाला भिडला असेल, तर या चॅनलला सबस्क्राईब करा. BookBoliवर आपण असेच जीवन बदलणारे सारांश मराठीत सोप्या भाषेत समजून घेतो. या व्हिडिओच्या शेवटी मी एक आणखी महत्त्वाचा सारांश रेकमेंड करतो, कांट हर्ट मी, डेव्हिड गॉगिन्स. हा व्हिडिओ जरूर पहा. जर डिसिप्लिनने शरीर जिंकायचं असेल तर गॉगिन्स तुमच्या आत्म्याला जिंकवून देतो. पुढच्या व्हिडिओत भेटू. तोपर्यंत स्वतःवर ताबा ठेवा, कारण Discipline is destiny.